मित्रांनो शालिनी मध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे तर मित्रांनो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची मार्गशीर्ष व्रताची गुरुवारची कथा आहे तर सर्वांनी ही कथा ऐकावी उपवास नाही बी केला असेल कलश मांडणी मार्गशीर्ष उपवासाची नाही पण केली असेल तरीसुद्धा फक्त कथासुद्धा श्रवण केली तरीसुद्धा महालक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते सर्व दरिद्रताचा नाश होतो आणि भगवान विष्णूला घेऊन माता लक्ष्मी आपल्या घरी येते आणि सात जन्माचे दुःख दारिद्र्य दूर होते तर कथा सर्वांनी उपवास नाही पण केला आहे तरी कथा सर्वांनी श्रवण करायची पाच मिनटं काढून श्री गणेशाय नमो नमः कमेंट्स बॉक्समध्ये जय श्री महालक्ष्मी ओम श्रीम नमः अवश्य करा श्री मार्गशीर्ष महालक्ष्मीची व्रतकथा श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी तिने आपल्या घरात सतत वास करावा पैसा शांती समाधान घरात नादावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात श्री महालक्ष्मीची अनेक नावे रोपे आहेत पार्वती सिंधुकन्या महालक्ष्मी लक्ष्मी राजलक्ष्मी गृहलक्ष्मी सावित्री राधिका राजेश्वरी चंद्रा गिरजा पद्या मालती सुशिला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा या सर्व भूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे द्वापार युगातील आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली ही कहाणी तेथे ते एक राजा राज्य करीत होता त्याचे नाव भद्रशवा तो शूर होता दयाळू होता प्रजादक्ष होता चार वेद सहा साश्रे अठरा पुराणे यांचे ज्ञान त्याला होते अशा त्या राजाच्या राणीचे नाव होते सुरचंद्रिका राणी रूपाने सुंदर होती सुलक्षणी होती आणि पतीनिष्ठ होती त्यांना एकूण आठ अपत्य होती सात पुत्र आणि त्यांच्यानंतर झालेली एक कन्या राजा राणीने कन्येचे नाव शांबाला ठेवले होते एकदा देवीच्या मनात आले आपण राजाच्या राजा, राजा प्रसादी राहावे त्याने राजा आणखी सुखी होईल प्रजेलाही तो आणखी सुख देईल गरिबांकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल म्हणून देवीने एका मातारीचे रूप घेतले फाटकी वस्त्र लिहिली आदारासाठी काठी घेतली आणि काठी टेकत टेकत राणीच्या मलाच्या दाराशी आली टेकर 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 चा चा दाराश तिला पाहताच एक दासी पुढे आली तिने मातारीला विचारले कोण ग बाई तू कुठून आलीस काय काम काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवंय तुला म्हातारीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेला राहते मी तुझ्या राणीला भेटायला आले कुठे आहे ती दासी म्हणाली राणीसाहेब मला आहे त्यांना सांगायला गेल्या तर त्या माझ्यावरच रागवतील त्या तुला कशा भेटतील तुझा अवतार पाहून तुला त्या हाकलून देतील तू इथेच थोडा वेळ आडोशाला थांब मातारीला रा राग आला ती संतापून म्हणाली तुझी राणी गेल्या जन्मे एका वेश्याची पत्नी होती तो वेश्य फार गरीब होता त्यावरून त्या दोघांची नेहमी भांडवत नवरात्रीला मारहाण करी या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तपाशी भटकू लागली तिची ती

मी तिला ऐश्वर्य आणि सुख संपत्ती देणाऱ्या श्रीमहालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने ते व्रत केले तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली तिचे दारिद्र्य संपले तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले तिच्या जीवनात आनंद भरला मृत्यूनंतर लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघं पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली या जन्मे त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे देवीच्या कृपेने ती आता राणी पदावर बसली आहे म्हातारीचे बोलणे ऐकून दाशीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली तिने मातारीला पाणी दिले नमस्कार केला आणि म्हणाले मला सांगाल ते व्रत मी करीन ते नेमाने उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही म्हातारीने दासीला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली मग ती उठली व काठी टेकीत निघणार तेवढ्यात राणी तराथरा महालातून बाहेर आली फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली कोण गतू थेरडे इथे कशाला आलीस जा येथून तिने पुढे होऊन म्हातारीला घालून दिले ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे राणीला काही कळले नाही राणीचा तो उरमटपणा पाहून महालक्ष्मीने ते त्यांना थांबता स्वस्तांनी जाण्याचे ठरवले राणीचा माल सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगभिने बाहेर आली ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला निकळ म्हणून म्हणाली आजी आज रागू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मी तुमच्या पाया पडते राजकन्याचे ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली आणि तिने श्यामबालाला लक्षवताची माहिती सांगितली तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार पुढे त्या दासीने लक्ष्मी व्रत केले तिची स्थिती सुधारली दासी पण सोडून ती संसार सुखाने करू लागली राजकन्या श्यामबालेने भक्तिभावाने सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केले सगळे नेम धर्म पाळून दर गुरुवारी तिने ते व्रत केले शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले लवकरच श्यामबालाचा विवाह सिद्धेश्वर नावाच्या राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला तिला राजवैभव मिळाले लक्ष्मताच्या प्रभावाने तिचा संसार सुखा समाधानाचा चालू झाला लागला पण इकडे भद्र सभाभर आणि चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले त्यांचे राज्य गेले त्यांचे सगळे वैभव लयाला गेली सूरचंद्रिका राणी होती जिची स्थिती आता बदलली अन्न पाण्याला ती महाग झाली भद्रशवाला फार वाईट वाटे पण तो तरी करणार काय एक एक दिवस चिंतेने वगवत होता तसाच मावळत होता एक एक दिवस भद्रशवाला वाटले मुलीकडे जावे तिला पावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे त्याप्रमाणे तो जाबयाच्या राज्यात आला चालून चालून तो खूप दमला होता म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला राणीची दासी नदीवर येत होती तिने भद्रशवाला ओळखले दासी धावत महलात गेली राजाला बातमी सांगितली श्यामवाल्यालाही ते समजले श्यामबाला ते मालाधराने रथ पाठवून भद्रशवाला मोठ्या मान सन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्याचा आदर सत्कार केला काही दिवस जावायचा आणि मुलीचा मुलीचाद्रशवा राहिला आता परत जायचे विचार त्याच्या मनात घोडू लागले जावायला त्याने तसे सांगितले जावायने संमती दिली भद्रशवा परत जायला निघाला तेव्हा श्याम भालेने एक हंडा भरून धन पित्याला दिले तो हंडा घेऊन भद्रशवा घरी आला मुलीने धनाने भरलेला हंडा आहे हे ऐकून सुरचंद्रिकाचा आनंद गगनाथ मावेना गाई गाईने तिने हंड्यावरचे चाकण काढले आत पाहते तर काय हंड्यात धन नव्हते फक्त कोळशे होते महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातले धनाचे कोळसे झाले होते सुरचंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला हा चमत्कार पाहून चकित झाला दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे नव्हते एक एक दिवस काढताना जीव मेटाकुटीला येत होता एक दिवस सुरचंद्रिकेच्या मनातही लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली तो दिवस मार्गशीत महिन्यातला शेवटचा गुरुवार होता सुरचंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली तेव्हा श्याम बलव्रताचे उद्यापन करीत होती श्याम आई पुढंही महालक्ष्मी व्रत करून घेतले चार दिवस मुलीकडे राहून सुरचंद्रिका परत आपल्या गावात आली लक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले राज्यप्राप्ती झाली पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबालेला मायरी आली पण बाप भेटायला गेला असताना त्याला श्यामबालेने कोळसा भरलेला हंडा तरी दिला होता का पण आपल्याला मात्र काहीच दिला नाही हा राग राणीच्या मनात होता त्यामुळे श्यामबालेचे भावे तसे स्वागत कुणी केले नाही राणीने एका प्रकारे तिचा अपमानच केला होता पण श्यामबालेला आईचा राग आला नाही ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली स्वगृही आल्यावर मालाधराने श्यामबालेला विचारले माय राहून काय आणलंस श्यामबाल्याने बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले मालाधराने झाकण काढून आत पाहिले तर काय हंड्यात मिठाचे खडे मालाधराने चक्कीत होत पत्नीला विचारले हे काय या मिठाचा काय उपयोग श्यामबाला म्हणाली थोडं थांबा म्हणजे कळेलच त्या दिवशी श्यामबाल्याने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही सगळेच पदार्थ अळणी मालाधर जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ भाडले पण सगळे जेवण त्याला अळणी लागले मग श्यामबालेने पाण्यात थोडे मीठ घालले अन्नपदार्थात ते मिश्रतच बेचवनाला आली हा मिठाचा उपभोग श्यामबाला पतीला म्हणाली मालाधरालाही तिचे म्हणणे पटले थोडक्यात जे कोणी हे महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना श्री महालक्ष्मीची कृपा प्राप्त होईल महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये नित्यनियमाने महालक्ष्मीचे व्रत करावे देवीचे मनन चिंतन करावे म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील तुमची मन मनोकामना पूर्ण करेल अशी ही महालक्ष्मीची कथा गुरुवारची कहाणी सुपळ संपूर्ण महालक्ष्मी नम ओम श्री महालक्ष्मी नमो नम ओम श्रीम नम ओम लक्ष्मी नारायण नमो नम महालक्ष्मी अष्टक ऐकूया